ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
तामसा सर्कलमध्ये ढगफुटी. हदगाव तालुक्यातील तामसा येथे आज ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे छोटे मोठे नाले तुडुंब भरून वाहत असल्यामुळे त्याचे पाणी शेतात शिरल्यामुळे शेतकऱ्यांनी गोळा केलेले सोयाबीन पाण्याने वाहून गेले आहे. अगोदरच शेतकरी नापिकीमुळे त्रस्त झाले, यात पुन्हा पावसाने जोरदार हजेरी शेतकरी आणखी अडचणीत आला आहे. पाथरड शिवारात सुद्धा पाण्याने थैमान घातले असून शेतकरी आता अधिकच अडचणीत आला आहे. पुढील हंगामी पेरणी करावी की नाही या चिंतेने शेतकरी त्रस्त झाला आहे. पुढील पिकासाठी पाण्याने जर असेच पराक्रम केले तर पुन्हा सुद्धा शेतीचे नुकसानच होणार या चिंतेने शेतकरी अडचणीत आला आहे. प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे करावा अशी शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा सूर आहे. तामसा येथून आमचे प्रतिनिधी तानाजी नरखेडे, ATV news, Hadgaon.
निसर्ग कोपला असे दृश्य आहे. बरसात लागल्यासारखं आता नक्की वाटते मित्रांनो. बघा शेतकऱ्याची व्यथा आणि कथा. लाईव्ह कंडिशन पाऊस आजच्या घडीचा.